परफेक्टली माहिती तुम्हाला मिळणार आहे, कारण की परफेक्टली माहिती देणार ना तेव्हाच तुम्ही कस्टमरांना चांगल्या प्रमाणात दाखवू शकता, सांगू शकता. इथे वर्क तुम्ही बघणार तर स्लीव्ह मध्ये अगदी भारी काम केलेलं आहे, खूप सुंदर डिझाईन पॅटर्न आहे. आणि ही ही जी डिझाईन आहे ना तुम्हाला सहाशे रुपयापेक्षा कमी कुठेच नाही मिळणार, पण अजमेरा फॅशन कडनं फक्त पंचावन्न रुपयापासून मिळणार आहे. तर त्यापैकी मी तुम्हाला दाखवणार आहे एक पूर्ण कलेक्शन, एक हजार पेक्षाही कलर डिझाईन पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. पर्टिक्युलर एक सॅम्पल दाखवते. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे biggest textile manufacturing company Ajmera fashion मध्ये. मित्रांनो, जेव्हाही कापडचा बिझनेस करायचा विचार केला, होलसेलर, डीलर किंवा सेमी होलसेलर बनायचे किंवा छोटासा व्यापार करायचा असेल, Surat ला नक्की या, कारण की Surat च एक असा हब आहे जिथे कपडा निर्माण होतो, घडवली जात असते, प्रॉडक्ट इथे बनत असतात, म्हणून तुम्हाला कमीत कमी प्राइस मध्ये मिळणार. मित्रांनो, कमी प्राइस मध्ये मिळणार तेव्हाच तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये सेल करू शकता, दोन रुपये जास्त कमवू शकता जर तुम्ही बिझनेस केला Surat वरना, कारण की Surat कपड्याचा हब आहे. Surat हे विश्वचा सर्वात मोठा हब आहे आणि कपडा निर्माण होतो म्हणूनच हा नाव दिलेला आहे सिल्क सिटी. सिल्क सिटीच्या नावानेही ओळखलं जात असतो, तो आहे Surat. तुम्हाला Surat ला नक्की चांगला कपडा क्वालिटी मिळणार आहे. पण एक वस्तू लक्षात ठेवा का फसवा फसवीमध्ये नक्की येऊ नका, कारण की काही वेळेस रिक्षावाले, ऑटोवाले किंवा काही लोक आहेत तिथे डीलर वगैरे किंवा एजंट वगैरे, ते तुम्हाला फसवा फसवीमध्ये खूप दुसऱ्या जागेवर घेऊन जात असतात आणि त्याच्या कारणे तुमचा बिझनेस सक्सेसफुल नाही होते, थोडंसं वाईट लागतं. हे पर्टिक्युलर माझं नाही आहे, आमचे येणारे कस्टमरांचं जे अनुभव आहेत ते मी तुमच्या संग शेअर करत आहे. त्यांना हे ही सांगत आहे की अजमेरा फॅशन Surat लाच नाही आलं. लक्षात घ्या, फसवा फसवी कोणत्याही निमिट रेखामध्ये नाही होणार आहे, कोणत्याही दर्जामध्ये होऊ शकतो. तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, तुम्हाला डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग पाशी जायचे. स्क्रीनवर आमचा नंबर आहे, नंबर सेव्ह करा, कॉल करा, मेसेज करा. हॉटेलचं तुम्हाला परफेक्टली माहिती दिली जात असते, ट्रान्सपोर्टची चांगली माहिती दिली असते, किंवा ऑनलाईन ऑर्डर करायचे किंवा तुम्हाला Surat ला आल्यावर कशा पद्धतीने तुम्ही येऊ शकता, पूर्ण गाईडनेस तुम्हाला इथे अजमेरा फॅशनला मिळणार आहे. बॅकग्राऊंडमध्ये पाहू शकता कस्टमर आलेले परचेस करत आहे. पर्टिक्युलर हे दुपट्टे वगैरेचे कलेक्शन आहे. आता लग्न प्रसंग चालू आहे, त्या प्रमाणामध्ये इथे लग्नाची शॉपिंग वगैरे चालत आहे, म्हणजे दुल्हनचे जे दुपट्टे वगैरे असतात ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आज मी तुम्हाला पर्टिक्युलर कलेक्शन दाखवणार आहे fall चं, दाखवणार आहे इथे blouse पीसचं. सिंपल सोबर तुम्हाला blouse पीस मिळणार आहे, पण कलर ऑप्शन मध्ये. कलर ऑप्शन ह्याच्यासाठी देते कारण की प्रत्येक चॉईस वेगळी असते, प्रत्येकांना आवडलं कलेक्शन डिझाईन आवडते तसं ते लोक घेत असतात, कारण की blouse च्या हिशोबाने हे कलेक्शन खूप विक्री होत होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता हे पूर्ण बंच वगैरे लावलेले आहे, खूप चांगले नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. कलर ऑप्शन मध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला कलर ऑप्शन मिळून जाणार आहे, किंवा अशा पद्धतीने थान वगैरे पाहिजे असेल, थान म्हणजे कसं असतं, जथ्था असतो आणि तो जथ्था मी तुम्हाला हे हे कलर दाखवणार आहे. हे पर्टिक्युलर चोवीस मीटरचा राहणार आहे, म्हणजे जे व्यक्ती हेल्दी वगैरे असतात, त्यांचं टेलर वगैरेचं काम आहे, त्यांच्यासाठी हे बेस्ट वस्तू काय. आणि कपडा डायरेक्टली कच्चा माल कोणी नाही देत आणि इथे तुम्हाला डाय वगैरे करून खूप प्रमाणामध्ये कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि इथे जो नेक्स्ट व्हेरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे ती राहणार आहे वीस मीटर. हे पहा, एम टी आर वीस मीटरचा राहणार आहे. इथे प्रॉपरली याचं नाव लिहिलेलं आहे. पॉलिस्टरमध्ये राहणार आहे. तुम्हाला प्युअर कॉटनमध्ये पाहिजे असेल परफेक्टली माहिती तुम्हाला मिळणार आहे, कारण की परफेक्टली माहिती देणार ना तेव्हाच तुम्ही कस्टमरांना चांगल्या प्रमाणात दाखवू शकता, सांगू शकता. इथे मी तुम्हाला कॉटन सांगणार आणि पॉलिस्टर देणार तर तुम्हाला प्रॉब्लेम होणार सेल व्हायला, म्हणून तुम्हाला इथे जी वस्तू का दाखवते परफेक्टली तीच व्हेरायटी दाखवणार आहे जी तुमच्या इथे सेल होणार आहे आणि जे तुम्हाला देते. कमी पैशामध्ये गुंतवणूक करायचं असेल तरी तुम्ही हा बिझनेस करू शकता. यशस्वी बिझनेस झालेला आहे. प्युअर कॉटनची पण व्हेरायटी इथे मेंटेन केलेली आहे. हे पूर्ण प्युअर कॉटन मध्ये आहे. हे पहा blouse पीसचं हे कलेक्शन आहे. blouse पीस मध्येही थान तुम्हाला मिळून जाणार आहे. परकर वगैरे मध्येही थान मिळून जाणार आहे. परकर म्हणजे आपल्याला स्टिचिंग वगैरे करतात तशा पद्धतीने एक टेलर आहे त्यांच्यासाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी येते. हा बिझनेसला पुढे घेऊन जाऊ शकता. त्यांचा ऑलरेडी बिझनेस आहे मित्रांनो, लक्ष घ्या, त्यांचा ऑलरेडी बिझनेस आहे. फक्त तुम्हाला थोडेफार कमीत कमी वीस एक हजाराचा माल भरायचा आहे. रिस्पॉन्स बघा, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल, कारण की तुमचे ऑलरेडी कस्टमर आहेत आणि त्या कस्टमरांना नवीन कलेक्शन ते इतर दुकानावरनं घेत आहेत, तेच माल तुमच्या दुकानावरनं किंवा तुमच्या एक टेलरिंग कामावरनं घेत आहेत, उत्तम तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तसा बिझनेस आहे. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजचे कलेक्शन. हे पहा, ब्लाऊजमध्ये ही व्हेरिएशन खूप आलेली आहेत. नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला नमी नेहमी बघायला मिळणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही सेल आउट करू शकता, मार्जिन घेऊ शकता. हे पहा, क्वांटिटी तुम्ही पाहू शकता, इथे क्वांटिटीमध्ये माल मिळणार आहे. हे पहा, इथे same to same colour chart मध्ये तुम्हाला पाच मिळणार आहे. साईज अकॉर्डिंग फ्री राहणार आहे. फ्री साईज पाहिजे असेल किंवा तुम्हाला अशी एकदम परफेक्टली साईज पाहिजे असेल तीही तुम्हाला मिळणार आहे. इथे वर्क तुम्ही बघणार तर स्लीव्ह मध्ये अगदी भारी काम केलेलं आहे, एम्ब्रॉयडरीचं काम झालेलं आहे, स्टोन वर्कचं काम झालेलं आहे आणि भारी डिझाईन तुम्हाला मिळत आहे. इथे तुम्ही पायपिंग सुद्धा बघत असणार आणि इथे हुक वगैरेही मिळून जाणार आहे. परफेक्टली हुक तुम्हाला मिळते, म्हणजे तुम्हाला फिनिशिंग प्रॉपरली मिळते, म्हणजे तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्ही सेल आउट करू शकता. हुकांची सुद्धा गॅरंटी देते मित्रांनो, कोणीही गॅरंटी नाही देत आजच्या टायमामध्ये. स्वतःच्या जीवनाची गॅरंटी नाही पण प्रॉडक्टची गॅरंटी आहे. लक्ष घ्या, लक्ष घेऊन काम करा आणि हा बिझनेस तुमचा यशस्वी बिझनेस होणार, कारण की तुम्ही जुडताय अजमेरा फॅशन जी Surat आतली सर्वात मोठी कपडा निर्माता कंपनी आहे, महाराष्ट्राकडून अवॉर्ड मिळालेले आहे बेस्ट अपॉर्च्युनिटीचं. त्याच्यासोबत महिला सशक्तीकरणला पुढे घेऊन जाते आणि जर आपणही एक महिला असेल तर आपणही हा एक पाऊल उचकावा, कारण की घरातले कामं करत करत आपण हा बिझनेस ही स्टार्टअप करू शकतो. तो आहे कपड्याचा व्यवसाय. रेडीमेड blouse मध्ये तुम्हाला व्हेरिएशन खूप मिळणार आहे, यापैकी तुम्ही बघू शकता. ब्लॅक कलर मी तुम्हाला अजून एक दाखवणार आहे, सिंपल सोबर नेटची डिझाईन राहणार आहे. लेटेस्ट कलेक्शन आहे मित्रांनो, खूप सुंदर डिझाईन पॅटर्न आहे आणि ही ही जी डिझाईन आहे ना तुम्हाला सहाशे रुपयापेक्षा कमी कुठेच नाही मिळणार, पण अजमेरा फॅशन कडनं फक्त पंचावन्न रुपयापासून मिळणार आहे. स्टार्टिंग प्राइस आहे मित्रांनो पंचावन्न रुपया. पंचावन्न रुपयामध्ये आजच्या टायमामध्ये काहीच नाही आहे. तुम्हाला स्टिचवाला परफेक्टली फर्मासोबत तुम्हाला blouse मिळत आहे पंचावन्न रुपयामध्ये. खूप सुंदर कलेक्शन आहे आणि एकदम मार्जिनेबल कलेक्शन आहे. तुम्ही चांगल्या प्रमाणात ग्रो करू शकता बिझनेसला, तसं कलेक्शन आहे. जर तुम्हाला रेडीमेड blouse नको, तुम्हाला अशा पद्धतीचं blouse पीस पाहिजे, म्हणजे दोन्ही व्हेरायटीही मेंटेन करू शकता. जसं तुम्हाला हवं तसं तुम्हाला मिळणार आहे. कॅटलॉग ही पहा, अगदी भारी कॅटलॉग मिळणार आहे. व्हेरायटी व्हेरिएशन बऱ्यापैकी खूप आहे. तुम्हाला पाच हजार दहा हजार क्वांटिटीमध्ये माल भरायचा आहे, तुम्ही भरू शकता. हे पहा, हे blouse पीसचं कलेक्शन आहे. जेकार्डची डिझाईन केलेली आहे, भारी डिझाईन आहे, अगदी उठून दिसणारा आणि तुम्हाला बिझनेसमध्ये ग्रो करणारी डिझाईन पॅटर्न इथे मिळत आहे. तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेसला ग्रो करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर Surat ला आले तर नक्की अजमेरा फॅशनला भेट घ्या. कमीत कमी तीन किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market मिळतं, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर अजमेरा फॅशन आलेलं आहे, जे तुम्हाला डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन्ही अजमेरा फॅशन खूप मोठा आहे, कारण की बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे, पण अगदी छोट्या व्यापारींनाही माल प्रोव्हाइड करत आहे. इथे तुम्हाला मी दाखवणार आहे fall वगैरेचे कलेक्शन. हे आहे पूर्ण fall वगैरेचे तुम्हाला डिझाईन कॉन्सेप्ट मिळत आहे. आणि तर त्यापैकी मी तुम्हाला दाखवणार आहे एक पूर्ण कलेक्शन. एक हजार पेक्षाही कलर डिझाईन पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. पर्टिक्युलर एक सॅम्पल दाखवते, ह्याच्यामध्ये variation, design pattern, colour option, light colour, dark colour, जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्हाला देते अजमेरा फॅशन. तर ठेक भेट घेऊ शकता. स्क्रीनवर आमचा नंबर आहे, ऑनलाईनच्या टीमला पूर्ण कॉन्टॅक्ट करा, व्हिडिओ कॉलच्या थ्रूही पर्चेसिंग करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओला खूप सर्व लाईक करा, प्रेम करा, शेअर करा, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.